नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. जेव्हा सूर्य धनु रास सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांती हा सण साजरा करतो. यंदा 2025 मध्ये 14 जानेवारी मंगळवारी मकर संक्रांत आलेली आहे. शके 1946च्या मकर संक्रांतीचे फल दिनांक 14 जानेवारी 2025 मंगळवार पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 पासून संध्याकाळी 4:54 पर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण यंदा बालवकरणावर होत असल्याने संक्रांती देवीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. वस्त्र संक्रांती देवीने पिवळे परिधान केलेले आहेत. मग पिवळे वस्त्र परिधान करावेत की नाही करावेत हा सुद्धा व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. संक्रांती देवीने हातामध्ये शस्त्र म्हणून गदा घेतलेली आहे, टिळा केशराचा लावलेला आहे. संक्रांती देवी वयाने कुमारिका आहे व ती बसलेली आहे. वासाकरता हातामध्ये जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने सर्प आहे. संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 आहेत. संक्रांती देवी पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला बघत आहे. यंदा संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील व संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. हे आहे संक्रांतीचं फळ. यंदा संक्रांतीच्या पर्व काळामध्ये नवीन भांडे, गाईला चारा, अन्नदान, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती यापैकी जे काही आपल्याला दान करणं शक्य होईल ते आपण करू शकतो. पण काहीच नाही झालं ना तर संक्रांतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप जास्त महत्त्व आहे. आता तीर्थक्षेत्री गंगा स्थानी तुम्ही जाऊन स्नान करत असाल ते तुम्हाला शक्य झालं तर अतिशय उत्तम, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना ते शक्य होत नाही. मग यासाठी काय करायचं, संक्रांतीच्या दिवशी सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर पांढरे तीळ टाकून स्नान करायचं आहे. म्हणजे काहीच नसल्यापेक्षा भावकी गंगाजल टाकून तरी या दिवशी आपण स्नान केलेलं आहे. या दिवशी वर्ज्य कामे जी आहेत म्हणजे जी कामे आपल्याला करायची नाहीयेत त्यामधलं सगळ्यात पहिलं काम असतं ते म्हणजे दात घासायचे नसतात. पण आजकाल ही गोष्ट घाण मानली जाते, बरेच जण म्हणतात असं कसं तसं कसं, पण पूर्वीचे लोक अजूनही हे पाळतात.
पण ठीक आहे, आपण ज्याच्या त्याच्या मान्या न मान्यावर गोष्टी आहेत, घासले तरी काही हरकत नाही. दुसरं म्हणजे कठोर बोलणे, दुसऱ्यांचा अपमान करणे, वृक्ष तोडणे, गवत तोडणे. या दिवशी पानं फुलं सुद्धा तोडू नयेत, ती आदल्या दिवशी तोडून ठेवावीत असं म्हटलं जातं. त्याचबरोबर जी जनावरं असतात, गाई असेल, म्हैस असेल, त्यांची धार काढणं सुद्धा या दिवशी वर्ज्य मानलं जातं. पण हे सुद्धा आजकाल शक्य नाहीये, पण बरेच पाळणारे लोक पाळतात. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. आणि यंदा भोगी जी आहे ती 13 जानेवारी 2025ला सोमवारी आलेली आहे. 14 तारखेला मंगळवारी संक्रांत आहे आणि 15 जानेवारी बुधवारीला संक्रांतीची कर म्हणजे किंक्रांत आहे. आता बरेच जण संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकू करून घेतात, काही हरकत नाही, त्या दिवशी केलं तरी सुद्धा चालेल. पण संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण कधीही कुंकू, हळद कुंकू जे असतं ते करू शकतो. संक्रांती हा सौभाग्यवती स्त्रियांचा एक महत्त्वाचा सण मानला जातो. मग यासाठी नवीन साडी घेणं किंवा बऱ्याचशा ज्या गोष्टी असतात त्या आपण करत असतो. पण हे प्रत्येकाला शक्य आहे का? प्रत्येक जणच हे घेऊ शकतं का? मग संक्रांतीला नवीन साडी ही घ्यावीच लागते का? तर असं काहीही नाही. बघा, आपापल्या स्थितीनुसार तुम्ही जर घेऊ शकत असाल तर तुम्ही आवर्जून घेऊ शकता. पण आपण घेऊ शकत नाही कारण बघा मुलांचे शिक्षण आहेत, आजकाल एवढी महागाई आहे, घरात ॲडजस्ट करणं आहे, काही लोकांची देणी असतात, घर भागवणं असतं, मुलांचे शिक्षणाचे खर्च आहेत, पैसे आहेत. तर याच्यासाठी काही हरकत नाही. ज्या आपल्या घरी साड्या आहेत काठापदराच्या वगैरे त्या घालून जरी आपण हा संक्रांती सण साजरा केला तरी सुद्धा चालतो. पण हा सौभाग्यवती स्त्रियांचा मोठा सण आहे. मग यासाठी काय खरेदी करायच्या शुभ वस्तू ज्या सौभाग्य वाढवणाऱ्या असतात, तर अगदी कमी पैशामध्ये बघा, साधं सोपं, ना प्लास्टिकचं खरेदी करू नका, ना हे करू नका, ते करू नका. साध्या तुम्ही अर्धा डझन का होईना हिरव्या बांगड्या घ्या, हातामध्ये हिरव्या बांगड्या भरा, अर्धा डझन का होईना, एक डझन का होईना, भलेही आपल्याकडे घरामध्ये आहेत, पण संक्रांतीच्या निमित्ताने हिरव्या बांगड्या खरेदी करा, हिरव्या बांगड्या हातामध्ये भरा आणि त्यासोबत एक लाखेची बांगडी सुद्धा घाला. संक्रांतीला लाखेची बांगडी घालण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आणि हातामध्ये बांगड्या घालताना समजा आपण एका हातामध्ये तुम्ही अर्धा डझन बांगड्या घेतला, एका हातामध्ये समजा आपण 3 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये 4 बांगड्या घालायच्या. एक डझन घातल्या, एका हातामध्ये 12 घातल्या, दुसऱ्या हातामध्ये 13 घालायच्या. बांगड्या घालण्याचं काय असतं की एका हातामध्ये एक बांगडी जी आहे ती जास्तीची घालायची असते आणि लाखेची बांगडी जी आहे ती संक्रांतीच्या निमित्ताने बांगड्या भरताना आवर्जून घाला. आणि बांगड्या घेताना, बांगड्या भरताना त्या टिचलेल्या तर नाही आहेत ना, हे बघा टिचलेल्या बांगड्या कधीही घालू नये. आणि प्लास्टिकच्या बांगड्या, मॅचिंगच्या ह्या प्लास्टिकच्या बांगड्या या संक्रांती सणाला तरी त्या घेऊ नका आणि त्या घालू सुद्धा नका.
त्याचबरोबर आता जी संक्रांती देवीने यंदा पिवळा रंग परिधान केलेला आहे, मग पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही का? तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गोष्टी ऐकाल. मी माझ्यावरून सांगते बघा. आता माझ्या घरामध्ये काय आहे ना की जे संक्रांती देवीनं घातलेले जो कलर आहे त्या रंगाची साडी घातली जात नाही. हे पूर्वीपासून माझ्याकडे आहे. म्हणजे माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं, माझ्या आईकडे मी हे बघत आली, माझ्या सासूबाईंना त्यांच्या सासूबाईंनी, म्हणजे पूर्वीपासून ही गोष्ट चालत आलेली म्हणून मी ती पाळते. पण मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही तो रंग घालू नका, ते शुभ आहे अशुभ आहे असं काही नाही. मला सुद्धा नाही. मी फक्त का की माझ्या घराण्यामध्ये ते पूर्वीपासून चालत आलेलं आहे ती परंपरा मी जाणून घेतली आणि ती पुढे मी पाळत आहे, ती पुढे सुरू ठेवत आहे. कारण लग्न झाल्यानंतर तुमचं माझं अगदी प्रत्येकाचं कर्तव्य असतं की आपल्या घराण्यातल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या आपण जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं. त्याच्यामुळे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना तुम्ही विचारा, संक्रांती देवीने जो रंग परिधान केलेला आहे त्या रंगाची साडी आपण घालू शकतो का? तुमच्याकडे घालत असतील तुम्ही बिनधास्त घाला, काहीच चुकीचं नाहीये त्यामध्ये, चूक बरोबर काहीच नाही. या फक्त आपल्या घराण्याच्या ज्या परंपरा आहेत, आपल्या कुळाचाराप्रमाणे जे आहे ना ते करण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्याकडे घालत नसतील तर तुम्ही घालू नका. बाकी असं भ्रम काही जाणू नका की हे शुभ आहे ते अशुभ आहे, काही नाही. प्रत्येक रंग हा शुभ असतो, प्रत्येक रंगाची एक वेगळी ऊर्जा असते, प्रत्येक रंगाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे हा रंग शुभ आणि तो रंग अशुभ असं काहीही नाहीये. मी तर म्हणेल की जो रंग बघितल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर स्मित हास्य येतं, जो रंग घातल्यानंतर आपल्याला दिवसभर फ्रेश वाटतं ना, तो रंग घाला, काहीही हरकत नाही. याचे हे शुभ रंग, त्याचे ते अशुभ रंग असं काही नाही. याबद्दलचा जो दुसरा व्हिडिओ आहे बघा, संक्रांतीचे शुभ रंग मी बनवलेला आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी मी क्लिअर केलेल्या आहेत. जे आपण आता ऐकतो ना की मग हे ते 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 मी सगळं त्याच्यात क्लिअर केलेलं आहे. व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता संक्रांती म्हटलं की आपण हळद कुंकू करतो. तर हळद कुंकू करताना आता लुटण्यासाठी, ज्याला आपण वाण लुटणं म्हणतो किंवा वाणासाठी आपण काही वस्तू आणतो बघा, त्याच्यामध्ये ना शक्यतो प्लॅस्टिकच्या वस्तू, ज्या धारदार वस्तू असतात, किंवा बरेच जण काय करतात की अगदी जी कामाची सुद्धा वस्तू नाही, म्हणजे व्यक्ती घरात आणल्यावर ना यूज ना काय, आणि ती कोणाला देता सुद्धा येत नाही, म्हणून द्यायचं म्हणून काहीतरी द्यायचं असं काहीही घेऊ नका, काहीही देऊ नका. तुम्हाला काहीच शक्य नाहीये ना, फक्त हळदी कुंकू लावा तुम्ही आणि हळदी कुंकाचीच कागदामध्ये बांधून पुडी द्या. चिमूट चिमूट दोन कागदाचे तुकडे करा, एकात हळद एकात कुंकू टाका आणि पुडी बांधून ते म्हणून तुम्ही वाण द्या.
पण उगीच काहीतरी द्यायचं म्हणून देऊ नका. वाण खऱ्या अर्थानं जर द्यायचं असेल ना तर तुम्ही जे स्तोत्र मंत्र असतात आपले, आता मी म्हणणार नाही की ह्या स्तोत्राचं द्या, त्याच मंत्राचं द्या, तोच ग्रंथ द्या, काही नाही. एखादं स्तोत्र, मंत्र, ग्रंथ जे असतात ना ते तुम्ही वाण म्हणून द्या, कारण ते जे आहे लोक ते वाचन करतील, लोकांच्या हाताने पारायण होईल, लोक ते स्तोत्र म्हणतील, त्यांच्या घरातलं कोणीतरी ती सेवा करेल आणि त्याचं जे पुण्य आहे ना ते आपल्याला लाभतं. त्याच्यामुळे ग्रंथ जे आहेत, स्तोत्र मंत्राचे पुस्तक, ग्रंथ हे तुम्ही द्या. दुसरं म्हणजे काय की बाबा देवपूजेसाठी दररोज आता आपण आपल्या दारामध्ये देवघरासमोर रांगोळी काढतो, रांगोळीचा साचा तुम्ही देऊ शकता किंवा दररोज आपण रांगोळी काढतो देवासमोर, तुम्ही रांगोळी द्या. म्हणजे ज्या गोष्टी वापरात येणाऱ्या आहेत, तुम्ही काही खाण्याच्या वस्तू द्या, जसं की थोडंसं का होईना साखर द्या, गूळ द्या, म्हणजे ज्या वापरात येणाऱ्या वस्तू आहेत ना त्या आपण वाण म्हणून द्यायच्या आहेत. बाकी नाही तर काहीही किंवा सगळ्यात स्वस्त हे असं प्लास्टिकचं आहे, ते धारदार आहे, हे आहे, हे द्या, ते द्या, अशा गोष्टी मग देऊनही काही उपयोग नाही आणि अशा गोष्टी देऊ सुद्धा नाही.